शिवसेनेचे नेते म्हणून केंद्रीय मंत्री श्री अनंत गीते यांचीही निवड शिवसेना नेते म्हणून शिवसेना पक्षप्रमुखांनी केली आहे आणि शिवसेनेचे उपनेते खासदार आनंदराव वडसूळ यांचीही शिवसेना नेतेपदी निवड करण्यात आली आहे शिवसेना पक्षप्रमुखांनी या चार नेत्यांची नावं जाहीर केलेली आहेत मी विनंती करीन त्यांनी थोड्या वेळाने मी बाकीचं हे करतो त्याप्रमाणे नंतर यावं आपल्या सगळ्यांना शुभेच्छा या चौघांनाही शुभेच्छा आणि पक्षप्रमुखांकडून त्यांचं स्वागत हे बघा सर्व सन्माननीय नेते आणि हे बघा या कार्यकारिणीचे सगळे कागदपत्र आपण पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवतो इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया चार एप्रिल दोन हजार अठरा या दिवशी आपण त्यांच्याकडे दिलेले आहेत त्याच्यावरती त्यांची सही आहे आणि ही सगळी कागदपत्रं ह्या सगळ्या पुराव्यांसकट आपण निवडणूक आयोगाला दिलेली आहे मला असं वाटतं त्यानंतर एकोणीसशे दोन हजार अठरा ते बावीस या का काळामध्ये देखील कालावधीमध्ये देखील निवडणूक आयोगाने आपल्याशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि हा सगळा पत्रव्यवहार हा उद्धवजींना केलेलं आहे उद्धवजी बाळासाहेब ठाकरे प्रेसिडेंट शिवसेना हे सगळी कागदपत्रं ही निवडणूक आयोगाने आपल्याला दिलेली आहेत निवडणूक आयोगाने आपल्याला मान्य केलेलं आहे की शिवसेनेचे अध्यक्ष हे उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच आहेत हे सगळं मान्य करण्याचं मूळ कारण आपण ज्या दोन घटना त्यांच्याकडे दिलेल्या होत्या त्या दोन घटनेच्या आधारावरती ही सगळी कागदपत्रं आपल्याला त्यांनी दिलेली आहेत आणि असं असताना देखील निवडणूक आयोगाने आमच्याकडे एकोणीसशे नव्याण्णवच्या नंतर कुठलीही कागदपत्रं तुमची आलेली नाही आमच्याकडे घटना आलेली नाही आणि त्यामुळे निवडणुकीचा निर्णय हा मी फक्त विधिमंडळ पक्ष कोण आहे हे बघून देतो अशा प्रकारचा निर्णय देतो आहे मला असं वाटतं की सुप्रीम कोर्टात आता आपण हे सगळं घेऊन जातो आहे आणि मला पूर्ण खात्री आहे ही सगळी कागदपत्रं बघितल्यानंतर शिवसेनेला नाव चिन्ह पक्ष आणि या अपात्र आमदारांची हकालपट्टी होणार म्हणजे होणार हा विश्वास ए या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला देतो जय हिंद जय महाराष्ट्र प्लीज लुक एट पेज 710 पीडीएफ 723 जस्ट इन केस द एसेंस ऑफ द इंग्लिश ट्रान्सलेशन हैज बीन लॉस्ट दिस इज द सेम डॉक्युमेंट लेटर At seven one zero, the same letter that you were pointing out, twenty fifth November nineteen. Yes. Yes. It's in Marathi. Ha. Um, and that probably will be the essence because -a. it's a translation of Purava Pailavar. Yes, That's my, my perhaps, I, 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 I'll chief, go by chief, my lord, the chief, just, just yeah. light on that. <laughs> <laughs> Honorable. It Lady says. Justice. गुरुवार दिनांक आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सुप्रीम कोर्टात आपली जेव्हा सुनावणी चालली त्या वेळेला या देशाचे सर्वोच्च न्यायाधीश चंद्रचूर साहेबांनी काय म्हटलंय ते आपल्याला मी दाखव आमदारांची बैठक शिवसेना आणि मराठीत त्यांनी जे म्हटले माने श्री उद्धवजी ठाकरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाली महाराष्ट्र राज्य विधान विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणीस मध्ये निवडून आलेल्या सर्व निर्व नवनिर्वाचित आमदारांनी बैठकीची सुरुवाती सुरुवातीलाच या बैठकीत होणाऱ्या निर्णयांचे सर्वस्वी अधिकार अध्यक्ष म्हणून प्रमुख श्री उद्धवजी ठाकरे यांना दिले याप्रमाणे बैठकीत महाराष्ट्र राज्य विधिमंडळातील शिवसेना पक्षाच्या घटने घटनेता म्हणून आमदार श्री एकनाथ संभाजी शिंदे व विधानसभेतील मुख्य प्रतोद म्हणून आमदार श्री सुनील प्रभू यांची एकमताने निवड करण्यात आली या दोन्ही निवडींचे दोन ठराव पुढील प्रमाणे आहेत सो इट सेज दॅट वेल ऑल द दे पॉवर टू टेक ऑल द इंटरेस्टेड टू मिस्टर उद्धव ठाकरे अँड इलेक्शन वॉज देन हेल्ड ॲट विच सो एज नॉमिनेटेड ॲज अ ग्रुप लीडर अँड सो अँड सो वॉज नॉमिनेटेड ॲज द चीफ यापेक्षा काय पुरावे हवे आहेत मी आता सर्वोच्च न्यायालयात अत्यंत जिद्दीनं ज्यांनी हा खटला लढवला ते कपिल सिब्बल अभिषेक मनु सिंघवी देवदत्त कामत यांच्याबरोबर ॲडव्होकेट रोहित शर्मा हे व्यासपीठावर उपस्थित आहेत मंचावर उपस्थित आहेत मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपली भूमिका मांडावी माननीय उद्धव ठाकरे जी मंच पर बैठे सभी नेतागण और भाई और बहनों मैं स्पीकर श्री राहुल नार्वेकर जी के चार डिसीजंस जो 10 जनवरी 2024 को दिए गए उनके एक बहुत ही महत्वपूर्ण लीगल पहलू पर थोड़ी बातचीत करूँ